भरधाव कारच्या धडकेत सोनाळा येथील दुचाकीस्वार युवक ठार. भरधाव कारच्या धडकेत युवक ठार झाल्याची घटना सोनाळा जळगाव जामोद राज्य महामार्ग petrol pump Rathod petrol pump समोर मंगळवार दिनांक सोळा जुलै रोजी रात्री साडेनऊ वाजताच्या दरम्यान घडली. यातील अज्ञात आरोपी कार जागेवर सोडून फरार झाले. कारच्या धडकेत मृत पावलेल्या युवकाचे नाव दत्ता पुरुषोत्तम भोंडे, वय एकवीस वर्ष, राहणार सोनाळा असे आहे. या प्रकरणी मृतकाचे काका रमेश भोंडे यांच्या फिर्यादीवरून सोनाळा पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध भारतीय न्यायसंहितानुसार गुन्हा दाखल केला आहे. सोनाळा येथील राठोड पेट्रोल पंपावर काम करत असलेला हा युवक रात्री घरी जाण्यासाठी निघाला असता पेट्रोल पंपच्या लगतच सोनाळाकडून भरधाव जात असलेली कार एम एच झिरो दोन डी डब्ल्यू अडतीस ऐंशी या कारने दुचाकी स्वार दत्ता भोंडे याला समोरून धडक दिली. यात तो गंभीर जखमी झाल्याने त्याला प्रथम सोनाळा प्राथमिक आरोग्य केंद्रात व नंतर अकोला येथील आयकॉन हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले.
कुत्रा कुत्रा इंदिरा पुसले पडला ते.
कुत्रा वाहता बोला.
हा मग आपण जास्त.
घटनेतील कार ही नांदुरा तालुक्यातील असल्याचे सांगण्यात येत आहे. पोलिसांनी कार पोलीस स्टेशनला जप्त केली आहे. Sumedh Damdar, I B seven news, तालुका प्रतिनिधी, संग्रामपूर.